एक महत्त्वाची बातमी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतली आहे. फडणवीसांनी या भेटीत मुंबईत होणाऱ्या वेव्ज समिटचं निमंत्रण मोदींना दिलंय. मुंबईत 1 मे पासून वेव्ज समिट होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेत त्यांना मुंबईत होणाऱ्या वेव्ज समिटचं निमंत्रण दिलेलं आहे. 1 मे पासून मुंबईत वेव्ज ही समिट होणार आहे. दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची मुख्यमंत्र्यांनी ही भेट घेतलेली आहे. 1 मे पासून मुंबईत सुरू होणाऱ्या वेव्ह समिटचं निमंत्रण मोदींना देण्यात आलेलं आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांच्या भेटीविषयी अधिक माहिती द्याल?
बिलकुल, कारण हे समिट जे असणार आहे ते अतिशय महत्वाचं असणार आहे आणि मुंबई एक देशातली आर्थिक राजधानी तर आहेच, परंतु एक चित्रपटसृष्टी म्हणून सुद्धा पुढे आलेली आहे. अशा वेळी त्या संदर्भातची MOU जे आहे ते साईन करण्याचं काम आज करण्यात आलेलं आहे. दिल्लीमध्ये हा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर या कार्यक्रमामध्ये अश्विनी वैष्णव सुद्धा होते आणि एस जयशंकर सुद्धा होते, कारण परराष्ट्र मंत्रालयाची सुद्धा हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत भेट झालेली आहे देवेंद्र फडणवीस यांची आणि साधारणतः ही भेट जी आहे ती एक अर्धा तास झाल्याची माहिती मिळते आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे मुंबईला रवाना झालेले आहेत आणि या भेटीमध्ये वेव्ह समिट जे आहे ते त्या संदर्भात निमंत्रण देण्यात आलेलं आहे. 1 मे पासून हे समिट जे आहे ते सुरू होणार आहे. या समिटमध्ये केवळ चित्रपट आणि मूव्हीजच नव्हे तर OTT platform, इतर डिजिटल प्लॅटफॉर्म सर्वांना एक मोठं दालन जे आहे ते या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मुंबई हे एक मोठं सेंटर, एक हब म्हणून निर्माण होणार आहे एंटरटेनमेंट क्षेत्रामधलं आणि म्हणूनच यासाठी 1 तारखेला जो कार्यक्रम आहे त्यासाठी समिटचं निमंत्रण देण्यासाठी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी भेट घेतलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची.
पंतप्रधानांच्या मुंबई दौऱ्यादरम्यान आणखीन काही कार्यक्रम असू शकतात?
बिलकुल, कारण मुंबई दौरा आहे त्याच्यामुळं हे समिट सुद्धा असू शकते आणि त्याचबरोबर इतर कार्यक्रम सुद्धा असू शकतात. कारण आपल्याला माहित आहे की 1 मे हा महाराष्ट्र दिन आहे, त्याच्यामुळं या दिवशी सुद्धा इतर जे कार्यक्रम असतील कदाचित त्या कार्यक्रमाला पंतप्रधान मोदी उपस्थित राहण्याची शक्यता नाकारता येत नाही.
धन्यवाद रामराजे, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.